श्रीजया चव्हाणांनी बांधले आमदार जितेश अंतापूरकर यांना राखी. आमदार जितेश अंतापूरकर आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचे कौटुंबिक नाते स्नेहाचे असून काल झालेल्या रक्षाबंधन निमित्ताने ते पाहावयास मिळाले. आमदार जितेश अंतापूरकर यांचे वडील दिवंगत आमदार रावसाहेब अंतापूरकर यांच्या निधनानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी जितेश अंतापूरकरांचे राजकीय पालकत्व स्वीकारत विद्यमान आमदार जितेश अंतापूरकर यांना निवडून आणण्याचे काम केले. चव्हाणांच्या पालकत्वानंतरही त्यांच्या मुलीने भावाचे नातेसंबंध जोपासत असल्याचे चित्र काल रक्षाबंधन दिनी पाहावयास मिळाले. श्रीजया चव्हाणांनी देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांना राखी बांधली आहे. सध्या हा व्हिडिओ समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल होत आहे. Special report, Mind Light Media.